रुपेश, आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर. Corona काळात अ, रुपेश भारुका यांना अन्न प्रशासन अधिकाऱ्याने अ, दोषी ठरवले होते.
खोटे गुन्हे.
खो- खोटे गुन्हे टाकून दोषी ठरवले होते. तर आपले ॲडव्होकेट सुमितजी अगरवाल यांनी कोर्टासमोर त्यांना निर्दोष साबित केले. तर याबाबत जाणून घेऊया सुमित अगरवाल यांची जुबानी. काय बोलणार सर?
नमस्कार. आ, याच्यामध्ये अगोदर सगळ्यात अगोदर अ, केसची हिस्ट्री अशी आहे का बा- पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि ड्रग डिपार्टमेंटचे अधिकारी यांना एक अशी गोपनीय माहिती मिळाली होती की चेलीपुरा भागात कोणीतरी एक व्यक्ती नशेसाठी अ, झोपेच्या औषधी विकतोय म्हणून.
अच्छा. अच्छा.
आणि त्या गुन्ह्याचा तपास करत असताना कन्नड येथील अ, एक फार्मसिस्ट, जे रजिस्टर्ड फार्मसिस्ट होते, त्यांचं एक जुनं मेडिकल होतं बऱ्याच वर्षापासून, त्यांना ह्या गुन्ह्यामध्ये गोवण्यात आलं होतं.
हा.
आणि त्यांच्यावर असे आरोप होते की त्यांच्या दुकानात अ, काही औषधी ज्या कफ सायरप असतात त्या सापडलेल्या आहेत.
हा. अच्छा.
आणि त्या कफ सायरपमध्ये कोडिन नावाचं एक सबस्टन्स आहे, जे त्यांच्या हिशोबाने नार्कोटिक ड्रग ऍक्ट अंडर असून ते नशेसाठी विकण्यासाठी त्यांचा वापर केला जातोय असं म्हणून अटक करण्यात आलेली होती.
हा. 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 अच्छा.
आणि Corona काळ असल्यामुळे त्यावेळेस त्या फार्मसिस्टला बराच त्रास सहन करावा लागला, कारण अ, Corona काळात सगळं कोर्ट, सगळी वाहतूक, माणसांची किंवा लोकांची अ, फिरणे सगळ्या याच्यावर बंदी असताना त्यांचे पारिवारिक लोक याविषयी खूप काही त्यांना करू शकत नव्हते. आणि त्यावेळेस त्यांना मग आम्ही अ, बेल घेतली होती डिस्ट्रिक्ट कोर्टातनं. आणि त्याच्यानंतर ती केस खोटी असल्याबाबत पूर्ण फेज ट्रायल फेस न करता अ, आम्ही हायकोर्टामध्ये डायरेक्ट ती एफ आय आर आणि प्रोसिडिंग ही चॅलेंज करून ती प्रोसिडिंगच क्वॅश करण्यासाठी आम्ही एक petition, criminal writ petition file केलेलं होतं.
हा. हा.
क्रिमिनल रिट पिटिशन फाईल केल्यामुळे खालच्या प्रोसिडिंग्समध्ये त्यांना हजर होण्याची गरज पडत नव्हती.
अच्छा.
अ, कारण अ, जमानत झाल्यानंतर हायकोर्टात जर मॅटर पेंडिंग असेल क्वॅशिंगचं, तर आरोपीला अ, ते एक चान्स असतो की जोपर्यंत अनलेस is proven guilty किंवा हायकोर्टाकडनं जोपर्यंत निर्णय येत नाही, खाली ट्रायल चालवण्यासंदर्भात आम्ही स्टे पण मागितलेला होता.
हा. हा.
त्याच्यानंतर अ, हायकोर्टामध्ये जेव्हा केस प्रलंबित होती तेव्हा चौकशी अधिकारी आणि ड्रग डिपार्टमेंट यांच्या अधिकाऱ्यांनी हायकोर्टांचे प्रश्न जेव्हा त्यांना आम्ही उपस्थित केले की ही केस चुकीच्या पद्धतीने दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यांना खोट्या गुन्ह्यात गोवण्यात आलेलं आहे आणि ह्या गुन्ह्याबाबत त्यांचं काही एक संबंध नसताना त्यांच्यावरती नार्कोटिक ड्रगचे चार्जेस सेक्शन ट्वेंटी टू, ज्याला अंमली पदार्थ आपण Narcotic Drugs and Psychotropic Substance Act म्हणतो, त्याच्या अगेन्स्टमध्ये सेक्शन ट्वेंटी टू, I P C मधील टू सेव्हन्टी सिक्स आणि थ्री ट्वेंटी एट, त्याच्यानंतर ड्रग्स अँड कॉस्मेटिक्स ऍक्ट मधील section eighteen A, eighteen B, eighteen C, twenty seven, sixty five अशा बऱ्याच विविध अ, त्यांच्या गुन्ह्यांमध्ये त्यांच्यावर अ, गुन्हे टाकून ह्या प्रकरणात त्यांना गोवण्यात आलेलं आहे.
हा. हा. हा.
तर जेव्हा कोर्टाने त्यांना प्रश्न विचारले की तुम्ही ह्या प्रकरणामध्ये काय चौकशी केली, त्यावेळेस अ, त्यांनी वेळ मागून नंतर डायरेक्ट खाली चार्जशीट दाखल केलेली होती.
अच्छा.
चार्जशीटमध्ये काही त्याच्या अगेन्स्ट, आमच्या पक्षकारांच्या अगेन्स्ट जे रजिस्टर्ड फार्मसिस्ट होते, काही आढळलेलं नसतानाही जेव्हा चार्जशीट दाखल केली तर आम्ही त्या चार्जशीटलाही त्याच क्वॉशिंगच्या प्रोसिडिंगमध्ये नंतर चॅलेंज केलं होतं. आणि त्या प्रकरणामध्ये सुनावणी झाल्याअंती माननीय अ, उच्च न्यायालयाचे अ, न्यायमूर्ती अ, श्रीमती विभा कंकणवाडी मॅडम आणि यांच्या खंडपीठाने, डिव्हिजन बेंचच्या खंडपीठाने जेव्हा ह्या प्रकरणाची सुनावणी घेतली, त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की ह्या प्रकरणामध्ये आम्ही जे मुद्दे मांडलेत, हा खोटा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करण्यात आलेला आहे आणि नार्कोटिक ड्रग्सचे चार्जेस एका रजिस्टर्ड फार्मसिस्टच्या अगेन्स्ट दाखलच अशा पद्धतीने करता येत नाही. अशा प्रकारचे जर गुन्हे दाखल करण्यात आले तर रजिस्टर्ड फार्मसिस्ट याच्या पुढे कफ सायरप नावाच्या वस्तू, ज्याच्यामध्ये असले कोडिन किंवा सायकोट्रोपिक सबस्टन्सेसचा परमिसिबल लिमिटमध्ये वापर केला जातो, ते विकण्यास ते त्यांना मग परवानगीच राहणार नाही आणि हे शेड्यूल एच ड्रग होतं.
हा. हा.
तर त्या मुद्द्यांवरती जेव्हा आम्ही आर्ग्युमेंट तिथं केलं तर कोर्टांनी त्याच्या अंती इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आणि सरकार पक्षांना ह्याविषयी जेव्हा प्रश्न विचारले, त्या त्याच्यासाठी त्यांचं जे म्हणणं होतं ते कोर्टाने कुठंच ग्राह्य धरलेलं नाही आणि हा व्यक्ती पूर्णतः निर्दोष आहे आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरची याच्यामध्ये खूप गंभीर चूक झालेली आहे असा निष्कर्ष टाकून आणि ह्या व्यक्तीला जर कधी अं, जर ट्रायल फेस करावी लागली तर ते त्याच्यावर अन्यायकारक असं होईल, असे निष्कर्ष असे निष्कर्ष टाकून कोर्टाने जजमेंट पास केलंय आणि ते एफ आय आर, चार्जशीट आणि संपूर्ण केस त्यांच्या विरोधात त्यांनी क्वॅश अँड सेट असाइड केलेली आहे.
हा. अच्छा. हम्म. हा.
आणि त्याच्यामुळं आज त्या व्यक्तीला, त्यांच्या परिवाराला एक खूप मोठा दिलासा मान्य उच्च न्यायालयाकडनं मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळं शेवटी अं, न्यायाची आणि सत्याचा विजय होतो ही गोष्ट एक पुन्हा त्या गोष्टीचा प्रत्यय आला. एका व्यक्तीवर खोटे गुन्हे टाकून त्याचं पूर्ण आयुष्य जर बर्बाद झालं असतं तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैवी आणि अन्यायकारक काहीच होऊ शकलं नसतं.
बरं सर, ज्या अधिकाऱ्यांनी जी केस दाखल केली होती अं, रुपेश भारुका यांच्यावर, तर तुम्ही काय आता त्याच्यावर डिफेमेशन केस दाखल करणार आहे का?
जी. डिफमेटरी केस दाखल करणे नाही करणे हा अ, त्या पक्षकारांचा अधिकार आहे. त्याविषयी ते करू शकतील किंवा नाही हे याविषयी मी काही भाष्य करू शकणार नाही. पण एक गोष्ट नक्कीच का त्यांच्यावर ज्या कोरोनाच्या काळात जे त्यांना इतक्या दिवस कोठडीत राहावं लागलं, जो त्रास सहन करावा लागला, जी बदनामी सहन करावी लागली.
कोठडीमध्ये पण होते का सर ते?
कोठडीमध्ये एक महिना होते जवळपास आणि त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात जे त्यांना जो वैयक्तिक लॉस झालाय, रेप्युटेशनचा लॉस आहे, गुडविलचा लॉस आहे.
अशा परिस्थितीत तुमची भूमिका काय होती सर?
आमची भूमिका ऍक्च्युली ज्या गुन्ह्यामध्ये यांना अडकवण्यात आलेलं आहे हे एक गंभीर स्वरूपाचे गुन्हे होते.
अच्छा.
गुन्हा नोंदवल्या जाणे हा एक कायद्याचा एक अवलंब करून प्रक्रिया जी त्यांनी राबवली ती प्रक्रियाच मुळात चुकीची आणि असंविधानिक आणि कायद्याच्या विरोधात होती असा आमचा मुद्दा होता.
हा.
सर, आपलं नाव?
ॲडव्होकेट सुमित अग्रवाल. मी छत्रपती संभाजीनगर सिडको येथे राहतो आणि मुक उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करतो.
मोबाईल नंबर सांगा sir.
Nine eight two three two zero eight seven double one.